गरिबासाठी किती योजना काढली, मावल्यासाठी, गड्यासाठी. ST आहे, जेवायला आहे, किती स्वस्त आहे, निर्मळ आहे. आपल्यासाठी किती ते कष्ट घेतात. आपल्या घरी आपले सुना घेईनात, आपले लेकं घेईनात, पण किती यायचा उपकार आहे. यायचा उपकार कधी फिटणार नाही आहे. फिटणार का? फिटणार नाही. अहो, मायनं जन्म दिलेला माय करीना एवढं, पण तुम्ही एवढं करायला. जिथं तिथं घाण नाही, स्वयंपाक जेवाय, 3 टाईम जेवाय, झोपायला चांगलं, दोनदा तीनदा वेष्ट्या, पुन्हा नियोजन. गोर गरीब असलं तर स्वच्छता, एखाद्याला दुःख असलं तर लोक असे माता माऊली मागून चला, तुम्ही चला, काय तिथं लेकरं उभा राहिले सोन्यासारखी. एवढी अवस्था कुठंच होणार नाही, खरंच होणार नाही.
बाबांचं काम आहे, बाबाचं.
बाबाचं काम आहे.
हा, बाबांचं काम करायचं ना पुढे.
आणि बाबा करणार बी पाहिजे वागा, करणार बी पाहिजे.
हा.
बाबाचं काम तर आहे तुमच्या पाठीमागं, पण त्याला बी रस्ता दाखवणार बी पाहिजे ना, का नाही?
संधी दिली तर आपण करायला पाहिजे ना बाबांना.
मग अजून पण तुम्हाला बाबा तुम्हाला मोठं करणार, समजायला साहेब करणार, माझ्या आशीर्वादानं, म्हातारीच्या आशीर्वादानं समजायला.
जी जी, thank you, thank you, thank you.
असं मोटरावाल्याला काय अवस्था, मोटरावाले म्हणतात बाई माता पंढरपूरला जायचं, चला गाडी आली, गाडी आली तिथं, पण वस्क नाही खिसकं नाही, गाडी आणून टाकताय ते माणूस लगेच म्हणतं बाई चला, तोंडाला पाणी, चहा 2 रुपयाचा कोण द्यायला. आम्ही अंबरनाथाला गेलो तर 9 रुपयाचा चहा नुसता पाण्यावानी पिऊ पण वाटेना गेला. हा, आणि इथं 2 रुपयाचा चहा असा गोडची गोड, हा एकदम मस्त.
एकदम मस्त,
काय तुमचे धन्यवाद करावा बाबा, लय चांगलं झालं.
thank you, thank you. Okay okay.
चांगलं.